मित्रांनो, एक मे कामगार दिवस. या कामगार दिवशी राष्ट्रसंत युवक विचार मंच आणि मानव अधिकार संरक्षण मंच नागपूर वानाडोंगरी येथील तरुणांनी एक वारसा संतांचा अशा प्रकारे अनेक संत महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या या एप्रिल महिन्यात येतात आणि हा सगळा एक पर्व या ठिकाणी आपण अनेक प्रकारे साजरा करतो. त्याच अनुषंगाने असा संयुक्त जयंती महोत्सव या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि त्या ठिकाणी रक्तदान आणि निःशुल्क आरोग्य शिबिर होणार आहे आणि सायंकाळी सर्वधर्मीय सामुदायिक प्रार्थनेमध्ये ज्ञानेश्वरदादा रक्षक, श्री गुरुदेव युवा मंचाचे प्रवर्तक हेमंतदादा टाले, जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आणि इतर महापुरुषांच्या विचाराचे प्रचारक प्रसारक आहेत ते, आणि अशी आशिषदादा फुलझेले नागपूर, विनायक इंगळे सर अशा प्रकारचे लोक त्यात सहभागी होणार आहे प्रबोधनामध्ये. मी आव्हान करेल की आज काळाची गरज आहे की तुम्ही या प्रबोधन मेळाव्यात सहभागी व्हावं, कारण वाईट गोष्टी शिकायला कुठलेही क्लासेस किंवा ट्युशनमध्ये जायची गरज नसते, पण चांगल्या गोष्टीचे संस्कार आणि चांगल्या गोष्टी, आज देश ज्या संकटातून जात आहे, जग ज्या संकटातून जात आहे आणि युव उद्याच्या येणाऱ्या युवा पिढीसमोर असणारी आव्हाने हे संत महापुरुषांच्या महापुरुषांच्या विचारातून तुम्ही त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये बदलाव करू शकता. एक तुमच्यामध्ये आत्मबल वाढव वाढवायचं काम या महापुरुषांचं जीवन करतं. म्हणूनच या तरुण पोरांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की वानाडोंगरी आणि त्या परिसरातली जी खेडी आहे ती सगळी या कार्यक्रमामध्ये तरुणांनी उपस्थित राहावं. धन्यवाद. जय हिंद.